नमस्कार महिला भगिनींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं अंगणवाडी सेविका या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलवरती. तर महिला भगिनींनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि जर तुम्ही अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका या पदाकरता जर तुम्ही तयारी करत असाल तर तुम्ही फटाफट आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण का या ठिकाणी तुम्हाला ICDSचे व अंगणवाडी सेविकाचे सर्व काही GRचे व परीक्षेचे अपडेट एकाच ठिकाणी तुम्हाला आता मिळणारे आहे, ज्यासाठी तुम्हाला कोणतेही प्रीमियम क्लास जॉईन करण्याची गरज नाही किंवा तुम्हाला कोणतेही प्रीमियम या ठिकाणी देण्याची गरज नाही. सर्व काही तुम्हाला अपडेट एकाच ठिकाणी उपलब्ध करून दिले जाणारे असतील आणि सर्व काही परीक्षा संदर्भात स्टडी मटेरियल देखील तुम्हाला या ठिकाणी परिपूर्ण मिळणार असेल. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर फटाफट तुम्ही सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये मुख्यसेविका परीक्षिका या पदाकरता जो तांत्रिक आपला भाग आहे, ज्यासाठी परीक्षेत तुम्हाला 40 प्रश्न 80 गुणासाठी विचारले जाणार असतील, ज्यामध्ये ICDSची योजना व कायदे हा सब्जेक्ट असणार आहे. तर आपण 100% सर्व काही आपण प्रश्न यामध्ये पाहणार आहोत. इथून आता रेग्युलरली आपले ICDSची योजना व कायदे यावर आधारित प्रश्न येणारे आहेत, जे की नव्याने आपण आता अपडेटसाठी सुरू केलेलं आहे. जर तुम्हाला 100% तयारी करावायची असेल तर फटाफट चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशनच्या बेल आयकॉनला देखील ऑन करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला सर्व अपडेट वेळेत वेळ पाहता येणारे असतील. तर पाहू आपण आजच्या या भाग 1 मधील काही महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामध्ये आपण जे आहे सुरुवातीला कव्हर केलेला आहे, जे की बाल हक्क संरक्षण आयोग 2005चा अधिनियम, त्यामध्ये जेवढे काही प्रश्न आहेत जे परीक्षेत तुम्हाला येऊ शकतात ते आपण कव्हर करणार आहोत. तर यामधला प्रश्न एक असा आहे, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग अधिनियम 2005 केव्हा अंमलात आला? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर 3, जे की 20 जानेवारी 2006 साली जे आहे राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग अधिनियम 2005 हा अंमलात आला. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न असा आहे, जो की प्रश्न क्रमांक 2, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग अधिनियम 2005 मधील कलमानुसार राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना करण्यात येते, जे की कोणत्या? तर याचं उत्तर आहे जे की ऑप्शन नंबर 3, जे की कलम 3 नुसार करण्यात येते. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक 3 असा आहे, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग अधिनियम 2005 मध्ये एकूण किती कलमे आहेत? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर 4, जे की 37 कलमे आहेत. त्यानंतरचा आपला पुढील चौथा प्रश्न असा आहे, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग अधिनियम 2005 मधील डॅश कलमानुसार राज्य बाल हक्क आयोगाची स्थापना करण्यात येते. तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर 4, जे की कलम 17 नुसार. त्यानंतरचा आपला पुढील पाचवा प्रश्न असा आहे, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग अधिनियम 2005 मधील डॅश प्रकरणामध्ये आयोगाची कार्य व अधिकार देण्यात आले आहेत. तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर 3, जे की कलम 3 नुसार प्रकरणामध्ये. त्यानंतरचा आपला पुढील सहावा प्रश्न असा आहे, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग अधिनियम 2005 मध्ये एकूण किती प्रकरणे आहेत? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यात 4, जे की 7 प्रकरणे आहेत. त्यानंतरचा आपला पुढील सातवा प्रश्न असा आहे, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग अधिनियम 2005 मधील कोणत्या प्रकरणामध्ये बाल न्यायालयाची तरतूद करण्यात आली आहे? तर बाल न्यायाची तरतूद, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, जे की प्रकरण 5 मध्ये तरतूद करण्यात आली आहे. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न असा आहे, जो की आठवा, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग अधिनियम 2005 मधील बाल न्यायालयामध्ये विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यासाठी त्यांनी किती वर्ष वकिली म्हणून कार्य करणं गरजेचं असतं? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर 2, जे की 7 वर्ष असतं. त्यानंतरचा आपला नववा प्रश्न असा आहे, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग अधिनियम 2005 मधील कोणत्या कलमामध्ये बाल न्यायालयाची तरतूद करण्यात आली? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर जे की 2, कलम 25 मध्ये. त्यानंतर आपला दहावा प्रश्न पुढील असा आहे, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगातील अध्यक्ष व सदस्य यांची मुदत पद धारण केल्यापासून किती वर्ष असते? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर 2, जे की 3 वर्ष असते.
महिला भगिनींना mukhysevika पर्यवेक्षिका या पदावर 100% रुजू व्हायचं आहे, ज्यांच्या स्वप्नामधील पद आहे आणि त्यांना ही एक्झाम क्रॅक करायची असेल तर तुम्ही त्यासाठी अजूनही आपले mukhysevika पर्यवेक्षिका या पदाकरता असलेले 100% अभ्यासक्रमावर आधारित नोट्स व अतिसंभव प्रश्नसंच घेतला नसाल तर वेळ न वाया घालता लगेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या व्हिडिओच्या तुम्हाला एक लिंक मिळेल, त्या लिंकवर क्लिक करून लगेचच्या लगेच तुम्ही सर्व काही हा अभ्यासक्रम तुम्ही 100% ट्रस्टेड पद्धतीने घेऊन तुम्ही चांगल्या व सुशोभ व मार्गदर्शनाखाली तुम्ही अभ्यासाला तयार लागा, ज्यामध्ये तुम्हाला mukhysevika पर्यवेक्षिका या पदाचा संपूर्ण काही TCS pattern आधारित आणि परीक्षेमध्ये 100% विचारलं जाऊ शकेल, जे की तुम्हाला मार्केटमधले कोणत्याही बुक्समध्ये तुम्हाला मिळणार नाही किंवा तुम्हाला इतरत्र कोण्याही ठिकाणी ते मिळणार नाही, ते आपण प्रोव्हाइड करून देतो, ज्यामध्ये तुम्हाला सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, इंग्लिश व्याकरण, बौद्धिक चाचणी, येत्या एकात्मिक बालविकास सेवा योजना व कायदे, त्यानंतर पोषण आहार प्लस संगणकीय ज्ञान हे सर्व आपण अभ्यासक्रम एकाच ठिकाणी उपलब्ध करून देत आहोत, जे की मार्केटमधलं कोणत्याही बुक्समध्ये तुम्हाला हे मिळणार नाही आणि त्यासोबतच कोणतेही महागडे कोचिंग लावलं तरी त्यामध्ये 100% रिझल्टची तुम्हाला गॅरंटी नसते, परंतु तुम्हाला यामध्ये सर्व काही 100% गॅरंटी मिळणारी आहे. त्यामुळे ज्या महिला भगिनींना हा संपूर्ण काही कोर्स हवा असेल, क्रॅश कोर्स, तो लगेच तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकवर क्लिक करून त्या ठिकाणी पेमेंट्स करून 500 रुपये तुम्ही लगेचच्या लगेच ते सर्व काही घेऊ शकता. तर फीस ही अगदी अफोर्डेबल ठेवण्यात आलेली आहे, फीस देखील वाढवण्यात देखील येऊ शकते फीस पुढील काळासाठी, त्यामुळे लगेच तुम्ही आताच्या आता त्यावर क्लिक करून लगेचच्या लगेच सर्व काही स्टडी मटेरियल मिळवून घ्या आणि 100% परीक्षा तयारीला तुम्ही लागायला सुरू करा.
महिला भगिनींना 100% ही परीक्षा क्रॅक करायची आहे त्यांनी नक्की आपला क्रॅश कोर्स मिळवून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, अजूनही तुमच्याकडे वेळ आहे, संधी आहे, त्यामुळे चांगला जर तुम्ही त्या पुस्तकांचा, त्या ई बुकचा अभ्यास केला तर 100% तुम्ही ही परीक्षा पास करू शकता. त्यानंतर आपला पुढील प्रश्न असा आहे, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाच्या अध्यक्षांना वयाचे डॅश वर्ष पूर्ण केल्यानंतर जे की धारणा करता येत नाही. तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर 4, जे की 65 वर्ष. त्यानंतरचा आपला प्रश्न 12वा, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाच्या सदस्यांना वयाचे डॅश वर्ष पूर्ण केल्यानंतर पदधारणा करता येत नाही. तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर 3, जे की 60 वर्ष.
त्यानंतरचा पुढील आपला 13वा प्रश्न, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाची कार्य ओळखा. तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर 4, जे की वरीलपैकी सर्व, म्हणजे बाल हक्काच्या उल्लंघनाची चौकशी करणे, बाल हक्काच्या क्षेत्रात संशोधन करणे, बाल हक्काबाबत जागृती निर्माण करणे. त्यानंतरचा आपला पुढील 14वा प्रश्न असा आहे, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाला बाल हक्काची उल्लंघनाची चौकशी करण्यासाठी खालीलपैकी कोणते अधिकार आहेत? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, वरीलपैकी सर्व, ज्यामध्ये साक्षीदारांना उपस्थित राहण्यासाठी समन्स काढणे, कोणत्याही न्यायालयातून कोणत्याही शासकीय अभिलेखाची मागणी करणे, साक्षीदारांची तपासणी करण्यासाठी आदेश काढणे. त्यानंतरचा प्रश्न 15वा, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाला बाल हक्काच्या उल्लंघनाची चौकशी करण्यासाठी न्यायालयाचे अधिकार आहेत. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, जे की दिवाणी न्यायालयाचे. त्यानंतरचा आपला 16वा प्रश्न असा आहे, भारतामध्ये राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना केव्हा करण्यात आली? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, जे की 5 मार्च 2007 रोजी करण्यात आली. आणि त्यानंतर आपला 17वा प्रश्न असा आहे, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर याचं उत्तर आहे जे की ऑप्शन नंबर 2, जे की डॉक्टर शांता सिन्हा हे जे आहे राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाचे पहिले अध्यक्ष होते. तर महिला भगिनींनो, असे आपल्या आजच्या भाग 1 मधील अतिशय महत्त्वपूर्ण तांत्रिकीचे जे काही राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग 2005 आहे या संदर्भात होता. तर या पुढील व्हिडिओमध्ये देखील आपण सर्व काही तांत्रिकी प्रश्न आपण पाहणार आहोत. पुढील व्हिडिओच्या अपडेटसाठी सबस्क्राईब करून घ्या चॅनलला आणि ज्या महिला भगिनींना क्रॅश कोर्स घ्यायचा असेल त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समधल्या लिंकवर क्लिक करून सर्व काही क्रॅश कोर्स मिळवून घ्या. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत, नवीन काही माहितीसोबत. तोपर्यंत सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.